नमस्कार, Sanskruti या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत दडपे पोहे. यासाठी एका कढईमध्ये जाड पोहे मी घेतलेले आहेत 4 मुठी. पोहे छान कुरकुरीत करण्यासाठी आपण भाजून घेणार आहोत. जवळपास 10 ते 12 मिनिट मध्यम आचेवरती आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे भाजताना खालून लागू नयेत म्हणून ढवळत राहायला लागतात. पोहे जसे जसे भाजल्या जातात तसे वाकडे होऊ लागतात, त्यामुळे आपल्याला कळतं की हे भाजल्या गेलेत. तुम्ही बघू शकता आपले पोहे भाजल्या गेलेले आहेत छानपैकी. आता हे पोहे आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात. यामध्ये 2 मोठे चमचे दाण्याचं कूट मी घालत आहे. 3 चमचे साखर मी या ठिकाणी घालत आहे. 1 चमचा मीठ आपण इथे घालणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तेल छान तापू द्यायचं आहे. तेल तापलं की त्याच्यात आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरे, मोहरी आणि जिरे तडतडले की मग आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि कडीपत्ता घालायचा आहे. आपली फोडणी तयार आहे. आता आपण ही आपल्या पोह्यामध्ये घालून घेऊया. या ठिकाणी मी 2 उडदाचे पापड घेतलेले आहेत.
पापड आपण भाजून घेणार आहोत. पापड ऑप्शनल आहेत, पण पोह्यात घातले तर त्याची खूप छान चव येते. आता हे पापड या पद्धतीने तुकडे तोडून आपल्याला पोह्यात घालून घ्यायचे आहेत. छान पद्धतीने हे पोहे आपल्याला कालवून घ्यायचे आहेत. मी 2 टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची बारीक चिरून ठेवलं होतं. आपण हे घालणार आहोत पोह्यामध्ये. मिरची आपण आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतो. यामध्ये नारळाचा चवसुद्धा खूप छान लागतो. आता हे पोहे छान कालवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पोहे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कसे वाटतात हे मला नक्की कळवा. असे आपले छान खमंग कुरकुरीत पोहे तयार आहेत. धन्यवाद.